त्यावेळी 1832ला बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण वृत्तपत्राची स्थापना केली. त्यावेळेस भारतामध्ये इंग्रजांचं राज्य होतं. त्यावेळेस लोकांना वाचता सुद्धा येत नव्हतं, परंतु बाळशास्त्री जांभेकर यांनी 1832ला मोठ्या मेहनतीने दर्पण वृत्तपत्र सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. त्यावेळेस इंग्रज काळामध्ये लोकांना वाचण्याची, लिहिण्याची मुभा नव्हती, तरीसुद्धा बाळशास्त्री जांभेकर यांनी ते वृत्तपत्र काढून घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम केलं. सुरुवातीला त्यांनी इंग्रजी माध्यमातून वृत्तपत्र केलं. ते केवळ 8 वर्षच त्यांना चालवता आलं. 1840मध्ये शेवटचं दर्पण वृत्तपत्र निघालं. त्यानंतर बरेच पत्रकार आले, संपादक आले, त्यांनी पेपरच्या माध्यमातून आजपर्यंत ती सेवा सुरू केली. आपण त्यांचं म्हणणं होतं की बुवा, त्यावेळेस त्यांनी कोणत्या प्रमाणातून जाहिराती घेता निपक्ष आणि स्वखर्चानं ते वृत्तपत्र चालवलं. म्हणून आज मी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांना सिल्लोड तालुका आणि माझ्या लोकप्रसार परिवाराच्या वतीने
सर्व संपादकांच्या
आणि सर्व संपादकांच्या वतीने आणि त्यांना अभिवादन करतो.
आज 6 जानेवारी 2025 माननीय बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिन म्हणून आपण सिल्लोड येथील शासकीय कार्यालयामध्ये सर्व संपादक पत्रकार मंडळी यांच्यातर्फे साजरी करण्यात आलेली आहे. तर हे पत्रकार दिन साजरी करण्याच्या पाठीमागचा आमचा हेतू आणि उद्देश की सर्व छोटे मोठे वृत्तपत्र संपादक मंडळी आणि पत्रकार यांना तसेच देशामध्ये भारतीय संविधानाच्या कलम 19 अंतर्गत व्यक्ती स्वातंत्र्य तसेच लिखाणात स्वातंत्र्य, विचार मांडण्याचे स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यानंतर पत्रकार संरक्षण कायदा हा देशभरात एक लागू झालेला आहे. आपण आज बघत आहात की देशभरात आणि महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक पत्रकारावर आज हल्ले होत आहेत. तर ह्या शासनाच्या मुजोर आणि प्रशासकीय भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांच्यामुळे हे सर्वसामान्य पत्रकारावर आणि गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांमुळे हे सर्वसामान्य पत्रकार आपला जीव स्वतः धोक्यात घालून समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्यावर हे लोक, गुंड प्रवृत्तीचे लोक हल्ला करण्याचा प्रयत्न करतात. तर यांच्यावर ताबडतोब पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हे दाखल झाले पाहिजे. यानिमित्त हेच सांगू इच्छितो. आणि आत्ताच मागच्या महिन्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील आमचे सईद अनवर सय्यद म्हणून आमचे एक पत्रकार आहे, आमचे मित्र, दैनिक जागृतचे पत्रकार, त्यांच्यावर असा हल्ला झाला, त्यांच्या कुटुंबावर हल्ला झाला. तर प्रशासनाचा भ्रष्ट कारभार उघडकीस आणताना आम्हाला महाराष्ट्र शासनाने, भारत सरकारने भारतीय संविधानानुसार तर संरक्षण दिलेलंच आहे, पण पत्रकार संरक्षण कायद्यानुसार पण आम्हाला संरक्षण आहे. परंतु येथील महाराष्ट्रातील प्रशासन म्हणजे पोलीस प्रशासन हे ताबडतोब गुन्हे दाखल करत नाही आणि आम्हाला संरक्षण देत नाहीत. करिता आम्ही आमचे कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज उपोषणाला बसलेले आहेत. त्याचा एक आम्ही आज त्या संदर्भात पण आम्ही तहसीलदार साहेब यांना निवेदन देणार आहोत की पत्रकारांना संरक्षण म्हणून जो कायदा आहे तो लागू करावा आणि ताबडतोब त्याची अंमलबजावणी करून गुन्हा दाखल करण्यात यावा आणि पत्रकारांना संरक्षण देण्यात यावं, अशी आज पत्रकार दिनानिमित्त सिल्लोड पत्रकार संपादक संघ यांच्यातर्फे मी सर्व पत्रकारांना, सर्व प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना असं आवाहन करतो की पत्रकारांना संरक्षण देणे आणि पत्रकार हा टिकला पाहिजे. छोटे मोठे वृत्तपत्र, छोटे मोठे न्यूज चॅनल्स या लोकांना सर्व व्यक्ती स्वातंत्र्य, लिखाण स्वातंत्र्य भारतीय संविधानाने कलम 19 हा दिलेला आहे. तर हे अधिकारी कर्मचारी दबाव आणण्याचा प्रयत्न करतो. तर यानंतर आम्ही सर्व संघटित होऊन याविषयी आवाज उठवणार आहोत. हीच आज माननीय बाळशास्त्री जांभेकर यांना आमची अभिवादन जयंतीनिमित्त आम्ही प्रतिज्ञा करतो आणि त्यांना अभिवादन करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
बोलना जिसमें आज के मायने में जो है तो आज जो हमारे जो है तो पहले दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर जी का जो है तो आज जो है तो वाढदिवस, इनके आज वाढदिवस को जो है तो हम जो है ना तो पत्रकार दिन बोल के जो है तो साजरा करते। इन्होंने जो है तो पहला जो है तो सही मायनों में साप्ताहिक उन्होंने शुरुआत की। अंग्रेज़ों के खिलाफ जो है तो इन्होंने जो है तो पत्रकारिता के माध्यम से जो है तो इन्होंने बगावत की। उनने बगावत इसलिए की कि जो है तो ये अंग्रेज़ लोग जो है तो अपने पे जो है तो राज करते थे, इसलिए जो उनके अन्याय अत्याचार को वाचा फोड़ने का काम अगर करे होगा तो बाळशास्त्री जांभेकर जी ने करे भाई। मैं इतना ही कहूँगा कि पत्रकारिता कोई छोटी बात नहीं है, क्योंकि बहुत सी जो है तो अड़चने आती है। अभी जो पेपर निकालना पत्रकार हो, संपादक हो, उसे कैसे एक जो है तो आर्थिक जो है इसका जो है तो सामना करना पड़ता है। मैं इतना कहूँगा। और जो है तो जाहिरातदार, वाचनदार जो भी है, उन्हें से ये कहना चाहूँगा जो है तो पत्रकारों को जो है तो आप जो ज़्यादा से ज़्यादा जो है तो संपादक को जो है तो सभासद हो और जो पत्रकारों को जो है तो उससे जो है तो बेनिफिट मिलेगा। और एक महाराष्ट्र सरकार ने जो है तो महामंडल का जो है तो उन्होंने निर्माण करा है। मैं इतना कहना चाहूँगा, पत्रकारों को जो है तो पत्रकार गृह सोसाइटी भी मिलना चाहिए, संपादक गृह सोसाइटी भी मिलना चाहिए और पत्रकार पेंशन का जो है तो वो भी जो है तो पत्रकारों को जो है तो पेंशन भी मिलना चाहिए, मानना चाहिए, क्योंकि बाद में उम्र के 60 साल के बाद में जो है तो पत्रकार जो है तो एकदम से ही जो है तो परिस्थिति के जो है तो बाहर चले जाते हैं। तो मेरा इतना कहना है कि जो है तो पत्रकार पेंशन महाराष्ट्र के अंदर में जो है तो और संपादक पेंशन योजना जल्द से जल्द चालू होना चाहिए। शुक्रिया।